नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. येत्या सहा जुलैला या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी या आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी या नावाने देखील ओळखलं जातं. आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण घरातील प्रत्येक आईने किंवा वडिलांनी किंवा घरातील कोणीही जे मोठे व्यक्ती असेल तर त्यांनी आपल्या मुलांसाठी मुलींसाठी तो हा अतिशय प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला मुलांसाठी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची. या उपायाने काय होईल तर मुलांच्या अभ्यासात खूप मोठ्या प्रमाणात प्रगती होईल, त्यांच्या सर्व मनातील इच्छा पूर्ण होतील, जीवनातील जो हट्टीपणा आहे, चिडचिडपणा, तापटपणा आहे तर तो सर्व कमी होईल, नोकरीत येणारे अडथळे दूर होतील, प्रत्येक कामामध्ये त्यांना यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप कर करू नका. चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, तुम्हाला नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तर भेटतच राहील, त्याबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भगवान श्री हरिविष्णूंची तुमच्या मुलांवरती, कुटुंबावरती सतत कृपा आशीर्वाद राहील. हिंदू धर्मात प्रत्येक एकादशीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर पूजनीय मानले जाते आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हणतात. देवशयनी या शब्दाचा अर्थ असा सांगितला जातो की म्हण देव म्हणजेच भगवान विष्णू, शयनी म्हणजे अवस्थेत प्रव प्रवेश करतात, जे गाढ निद्रा किंवा ध्यान अवस्थेत असतात. म्हणजेच भगवान विष्णू चार महिन्यांच्या योग निद्रेसाठी जातात. या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात शेष सर्पावरती गाढ निद्रा अवस्थेत प्रवेश करतात, ज्याचे आध्यात्मिक महत्त्व खूप मोठे आहे. हा काळ देवांच्या विश्रांतीचा काळ मानला जातो, जो कार्तिक महिन्यातील प्रबोधिनी एकादशीला म्हणजेच कार्तिक एकादशीला संपत असतो. आषाढी एकादशी मै आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. भक्तांसाठी आषाढी एकादशी हा दिवस विष्णूंचा आशीर्वाद घेण्याचा असतो. असे म्हणतात की जो व्यक्ती या एकादशीचे व्रत करतो त्याची सर्व पापे नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होत असते. या दिवशी चातुर्मासाची सुरुवात होते आणि पंढरपूर येथे मोठी यात्रा भरते. लाखो वारकरी पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. विठ्ठलाच्या नामाने अवघी पंढरी दुमदुमलेली असते. आषाढी एकादशीचा जो मुहूर्त आहे तर ते आपण बघणार आहोत. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाची एकादशी तिथी ही पाच जुलैला संध्याकाळी सात वाजता सुरू होणार आहे.
आणि सहा जुलै रा रात्री नऊ वाजून चौदा मिनिटांनी संपणार आहे. तिथीनुसार सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आषाढी म्हणजेच देवशयना एकादशीचे व्रत केले जाणार आहे. या एकादशीचे पारायण हे सात जुलै रोजी म्हणजे सकाळी पाच वाजून एकोणतीस मिनिटांपासून ते आठ वाजून सोळा मिनिटांपर्यंत केले जाणार आहे. आषाढी एकादशीला लवकर उठावे, स्नान करावे, लाकडी पाटावर विठ्ठल रुक्मिणी किंवा विष्णूंची मूर्ती किंवा फोटो ठेवावा, देवाला पंचामृत पंचामृत आणि शुद्ध पाण्याने अभिषेक घालावा, विठ्ठल रुक्मिणीला नवीन वस्त्रे अलंकार घालावेत, तुळसीहार अर्पण करावा, विष्णू सहस्त्रनाम वे म्हणावे, विठ्ठलाचं अभंग किंवा आरती म्हणावी, गोडाचा नैवेद्य दाखवावा. या सर्व गोष्टी ह्या आषाढी एकादशीला केल्या जातात. त्याचबरोबर आषाढी एकादशीला आपल्या हिंदू धर्मामध्ये जे काही अतिशय प्रभावी ज्योतिष शास्त्रीय आणि वास्तुशास्त्रीय उपाय सांगितले जातात ते जर आपण केले तर देवांची विशेष कृपा ही आपल्यावरती होत असते. अर्थात आपल्या कष्टाला पर्याय नसतो, पण कुठेतरी वि आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण त्या कष्टाचं मेहनतीचं जर फळ आपल्याला मिळत नसेल तर सतत घरामध्ये अडचणी, अडथळे, दु दुःख, संकट येत असेल, आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती थांबून गेलेली असेल तर त्यासाठी हे उपाय करणं तितकंच महत्त्वाचं असतं. तर असाच हा एक उपाय आहे जो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी केला पाहिजे. तर आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा किंवा मुलगी कुठेही मागे राहता कामा नये, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश यावे. व्यापार व्यवसायात, नोकरी, शेती प्रत्येक क्षेत्रात जर त्यांना यश मिळालं तर आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात. पण कुठेतरी अनेक प्रकारचे दोष असतात आणि त्यामुळे त्यांना यश मिळत नाही. कुठेतरी अशी लोकं असतात ना, त्यांना आपली झालेली, आपल्या मुलांची झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही आणि याला त्यालाच आपण शत्रुपिढीचा त्रास जो आहे तर ते म्हणत असतो. तर हा शत्रुपिढीचा त्रास ज्यावेळेस होतो आपल्याला त्यावेळेस अनेक समस्या जीवनात येतात आणि त्याचबरोबर मुलाला नजर लागते. बाहेरच्यांची, घरातल्यांची, आपल्या आईवडिलांची सुद्धा नजर जी आहे तर ती आपल्या मुलांना लागत असते. त्यामुळे अनेक प्रकारच्या समस्या जी आहेत ते येत असतात. मग त्यामुळे जी नजर आहे तर त्यामुळे हट्टीपणा, चिडचिडपणा मुलांचा खूप मोठ्या प्रमाणात होत असतो. मुलं आईवडिलांचं ऐकत नाही, मोठ्यांचं ऐकत नाही किंवा मग अभ्यासामध्ये त्यांचं लक्ष लागत नाही. एखादा मुलगा किंवा मुलगी अभ्यासात खूप हुशार असेल तर काय होतं की ते अभ्यास करत असतील असं नाही, मग अचानकच त्यांचं लक्ष विचलित होत असतं. परीक्षेसाठी गेल्यानंतर पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही. खूप प्रयत्न करूनसुद्धा त्यांच्याबरोबर कुठेतरी ग्रह जे आहेत तर ते कमजोर झालेले असतात. ग्रहाचा आपल्या जीवनावरती खूप मोठा जो परिणाम आहे तो होत असतो. त्यामुळे ग्रह जर कुठे कमजोर झालेले असतील तर कोणत्याच कामात आपल्याला यश येत नाही. प्रत्येक कामात अडथळे हे येत असतात. त्यामुळेच आपल्याला हे सर्व उपाय करायचे आहे, सेवा करायचे आहेत, ज्यामुळे काय होतं की आपल्या जीवनातील सर्व संकटे, दुःख आणि अडचणींचा जो सं संकटे आहेत ते संपून जातात. तर हा उपाय कसा करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर घरामध्ये तुम्हाला हा उपाय करता येणार नाही हे लक्षात ठेवा. आता हा उपाय करण्या अगोदर घराची व्यवस्थितपणे साफसफाई स्वच्छता आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर आपली घराची रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे आणि तुळशीजवळची व्यवस्थितपणे साफसफाई करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. सर्वात प्रथम एक दिवा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. आता ह्या दिव्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर चार दिशेला चार वाती टाकायच्या आहे. आता हा दिवा जो तुम्ही वापरणार आहात तर तो मातीची पंती असो तर तुम्हाला घ्यायची आहे. मातीची पंती पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा पद्धतीने चार वाती तुम्हाला त्यामध्ये टाकायच्या आहेत. इथे तुम्हाला लाल कलावा जो असतो तर बघा त्याची वाट तुम्हाला वात टाकायची आहे. त्या दिव्यामध्ये एक फुलवात बरोबर मध्यभागी ठेवायची आहे जी ब्रह्मांडाकडे म्हणजेच आकाशाकडे उभी असणार आहे. अशा पद्धतीने फुलवात ठेवायची. फुलवात ही का तुम्ही कापसाची ठेवू शकता. या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. तूप मध्यभागी ठेवायची आहे जी ब्रह्मांडाकडे म्हणजेच आकाशाकडे उभी असणार आहे. अशा पद्धतीने फुलवात ठेवायची. फुलवात ही का तुम्ही कापसाची ठेवू शकता. या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे, तूपच टाकायचं आहे हे लक्षात ठेवा. नंतर तुम्हाला तुळशीजवळ जायचं, तुम्हाला पाच लवंगा तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि तुळशीजवळ गेल्यानंतर सर्वात प्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा पुष्प अर्पण करायचं आहे आणि पाच लवंगाच्या हातामध्ये घेतलेल्या आहेत तर ते कुठे तुटलेल्या फुटलेल्या नको, अखंड फु लवंगा असाव्यात याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. या पाचही लवंगा हातामध्ये घेऊन सर्वात प्रथम तुमची जी काही अडचण असेल ती अडचण तुम्हाला मुलांच्या संबंधित बोलायची आहे आणि त्यानंतर ह्या ज्या लवंगा आहेत त्या हातामध्येच ठेवायच्या आणि एकदा तुम्हाला कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. ह्या लवंगानंतर त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. तुळशीला तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. नंतर तुळशीच्या तुळशीचं दर्शन घ्यायचं. जर प्रदक्षिणा मारण्यासाठी जागा नसेल तर स्वतःभोवतीच तुम्हाला पाच किंवा सात प्रदक्षिणा मारायच्या. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा आहे. तुळशीला प्रार्थना करायची आणि त्यानंतर दिवा थंड झाला की दिव्यातील जी काही शिल्लक राहिलेलं असेल ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं. तर अशा पद्धतीने हा आपल्याला उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तो तुम्ही करू शकतात आणि अनुभव घेऊ शकता. तुळशीचं एक पान तुम्हाला त्या दिवशी घ्यायचं. पहिल्यांदा तुम्हाला भगवान विष्णूंचं एक नाव घ्यायचं. विष्णू सहस्त्रनामावलीचं तुम्हाला इथे पठण करायचं आहे आणि भगवान विष्णूंचं पहिलं नाव घ्यायचं आहे. आणि जसं की बघा ओम केशवाय नमः, ओम केशवाय नमः म्हटलं की विष्णूंच्या चरणावरती हे पान तुम्हाला ठेवायचं आहे. परत ते पान आपल्याला आपल्या जवळ घ्यायचं आहे उचलून. भगवान विष्णूंच्या दुसऱ्या नावाचं पठण करायचं, ओम दामोदराय नमः, परत ते पान अर्पण करायचं आहे.
असं तुम्हाला जी भगवान विष्णूंची सहस्त्रनामावली आहे, ज्यामध्ये भगवान विष्णूंचे एक हजार नावं आहेत, तर त्याचं पठण करत तुम्हाला ही पानं अर्पण करायची आहेत. जर तुम्हाला एक हजार पानं अर्पण करता आली नाही तर अति करता आली तर अतिशय उत्तम, नाही आली तर मग तुम्ही एकच तुळशीचं पान घेऊन ही पानं तुम्ही अर्पण करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय जो आहे तो करायचा आहे. हाही उपाय तुम्ही तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी करू शकतात, सर्व अडचणी दूर होण्यासाठी करू शकता. तर बघू करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा अनुभव येईल. तर नंतर या पानांचं काय करायचं तर ते तुम नंतर तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.